हाय नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज बघू शकता काल रात्रीपासून पुण्याच्या या ठिकाणीमध्ये खूप जोराचा पाऊस चालू आहे. तर तुम्हाला पूर्ण वातावरण मी इकडचं दाखवून देतो, शेवटपर्यंत या ब्लॉगला तुम्ही बघत राहा. पाऊस चालू आहे बघा, रस्त्यावरती पण खूप पाणी तुंबलेलं आहे, इकडच्या साईडला पण खूप पाणी तुंबलेलं आहे. इकडं पण बघू शकता या बिल्डिंगाच्या साईडला खूप पाणी झालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा पाऊस इकडे चालू आहे. इकडचा रस्ता खूप खराब असल्यामुळं पावसाचे वातावरण खूप जास्त झालेलं आहे. बघू शकता गाड्या येणाऱ्या जाण्याची किती परेशानी चालू आहे इथं. बघून घ्या इकडं पूर्ण वातावरण कसं दाखवतो तुम्हाला. पूर्ण पावसानं धिंगाणा झालेला आहे इकडं. अशा पावसामध्ये कशा गाड्या चालवायच्या आणि काय चालवायचं बघू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडं कुठं पाऊस चालू आहे ते पण मला सांगून देत राहा, ठीक आहे, ओके. बघा परेशानी किती चालू आहे लोकांची, छत्री घेऊन जाणं येणं. आता बघा टेम्पो आलाय तिकडनं कसं येणार बघा, एवढ्या पावसामधून कशी गाडी चालवणार माणसं. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी. असेल, दमा असेल किंवा वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल, यावरती आपल्याकडे फ्री ऑनलाईन वर्कआउट क्लासेस सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला फ्री ऑनलाईन वर्कआउट क्लासेस करायचे असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती करून सांगू शकता की आम्हाला फ्रीमध्ये वर्कआउट क्लास जॉईन करायचा आहे. ठीक आहे, ओके. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.